तर एक गोष्ट दाखवायची राहूनच गेलेली, प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर केली. आणि जयचा आता वाढदिवस एकदम जवळ आलेला आहे आणि आता तो घरी म्हणजे परत मुंबईला कधी जाईल ते काय सांगू शकत नाही, त्याच्यामुळे एवढ्यातच आम्ही मस्त त्याच्यासाठी काहीतरी घेऊन ठेवले आईने.
तर त्याच्या birthday खरेदी काय तूच काय.
24 तारीखपर्यंत असेलच फिक्स, पण त्याच्या पुढे काय सांगू शकणार नाही काय आई.
काय
बघूया.
या माहीत आहे सगळ्यांका. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी आज काय करतलो तुम्ही थंबनेल अँड टायटल तर बघितलं, तुमका तर कळलंच, पण आम्ही अजून करूक नाही हो. आम्ही आता करतलो म्हणजे करूक घेतलो म्हणजे दिव्या करतला इल्यानंतर, आम्ही काय करू शकणार नाही एवढ्यात.
बरोबर.
तर दिव्याचा काम आणि ताज आवडीन करतला.
आणि
आंबे तर काल काढून आणलो आम्ही आणि तो ब्लॉग बघूक नसशात तर जाऊन नक्की बघा, मस्त ब्लॉग असा आणि मजा येईल भरपूर. काय तुका मजा येईल ना?
हो.
सो आता आपणाक दिव्याची वाट बघूची आहे आणि तोपर्यंत आपल्याकडे काय काम नाही. आपणाक फक्त काय करूचा माहिती आहे, आपल्याकडे दोन फणस असत, कापे फणस असत, साईज एकदम लहान असा. आपले सबस्क्रायबर होते त्यांनी मस्त रसा फणस दिले नाही, तो पण संपवून झालो. आणि आता आपणाक आज कापो फणस असं ती आई बोलली आहे. त्या दिवशी आम्ही फणस कापताना तुम्ही ब्लॉग आपलो झालेलो असा, पण आज घराकडे कापता तर आपण ते फक्त गरे खावचे असत.
एवढ्या एवढंच आहे, छोटसा दोन आहेत.
हां, साईज छोटी आहे आणि वास एवढं जबरदस्त आहे की विचारूच नका. तर जाऊया बघूया आई फोडता का काय करता. चला वरच्या घराकडे इलो आणि काम ऑलरेडी झालेलं असा.
बघा.
फणस तर जसं की बोलले बारीक फणस होतो, छोटो, हे बघा एवढंच, कचरो पण जास्त नाही होतो.
छोटा फणस
कोणी दिलेलं आई?
ह्या भाई का
हां, आमच्या बाजूच्या काकांनी दिले आणि टेस्ट फॅन्टॅस्टिक. खाऊन बघलं,
भारी एकदम.
कापो ना.
वा, एका डीक सुद्धा कमी असं वाटतं.
डीक कमी आहे हो घरात.
हे मुंबई नेऊ कोणाचे नेवचे असले तर बरे होत ना, बारीक साईजचे नेवकय चांगले आणि फणसाची टेस्टही घेऊ.
कापेकडे दोन माणसांकाच पुरतले पण
<laughs>
गरवत आहे,
मामाकडनं नाही हाडू कापू पण
भारी टेस्ट एकदम.
टेस्ट भारी जा. तर आज आपण काय करतो, लोणचा,
आंब्याचं लोणचं
आंब्याचा लोणचा, आणि भरपूर आंब्याचा लोणचा.
बघू दिवे आता कधी करता कसं काय.
ते करू शकणार नाही.
मी करू शकते नाही काय, माझ्या डोक्या बरोबर नाही
टवसर पण खाऊया.
कधीपासून?
सकाळपासून डोक्या गरगरत आहे.
थंडाई टवसर खाऊया आपण घरी.
एका लोक सांगतात काळो झालो कमेंट जे गावात
घाम आलाय.
म्हणजे विचार करा गरमी कितकी असा,
तेच
त्या विचारा घामच येत असतो सारखं. हे बघा
दिवसभर घामच
कसं तो.
काय माहिती.
गरमीमुळे.
<laughs>
मग आता दुपारी पडाकच जाय होता.
आपण खाण्यावरती कॉन्सन्ट्रेशन करूया,
खाण्यावरती खाण्यावरती
जरा जरा काढून खाऊया.
आणि बाकीच्यांका ठेवूया.
दिव्याला का लोणचा बनवता नाही आमचा.
जेवण येतात करताला चांगलं ना.
Chicken leg piece.
Chicken leg piece.
फणस कापू फणस. गरे पण खाऊन झाले आणि भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर. तर एक गोष्ट दाखवायची राहूनच गेलेली, प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर केली. आणि जयचा आता वाढदिवस एकदम जवळ आलेला आहे आणि आता तो घरी म्हणजे परत मुंबईला कधी जाईल ते काय सांगू शकत नाही, त्याच्यामुळे एवढ्यातच आम्ही मस्त त्याच्यासाठी काहीतरी घेऊन ठेवले आईने.
तर त्याच्या birthday खरेदी काय तूच काय.
24 तारीखपर्यंत असेलच फिक्स, पण त्याच्या पुढे काय सांगू शकणार नाही काय आई.
काय
बघूया.
या माहीत आहे सगळ्यांका दुकान.
पॅन्ट.
मस्त युनिफॉर्म घालून दाखव तुझो कसं दिसता बघूया.
पॅन्ट सोबत पट्टा फ्री. त्याच कलरचा बघू शकताय पॅन्ट.
घालूनच दाखव.
थांब तरी शर्ट.
शर्ट एका शर्ट माझ्यासारख्या होता मरून कलरचा.
हा मरून कलर म्हणाला दादा सारख्या शर्ट व्हाय माका मरून कलरचा, पण त्या प्लेन नाही होता, मग शोधलं मग असा मिळाला.
पण भेटलाच नाही. शर्ट.
ओके
चला आता घालून दाखव.
तर घालून टाकूया.
घालून दाखव.
बंद कर आता. स्लिप स्लिप स्प्लिट करून करा.
काय
अरे
खाली टाकलं बघ, कपडे खराब लोळतले.
आपणाक आता <laughs> इला कॅमेरा घेऊन
ए, गो.
येऊ.
ये.
नको, घाल घाल चल.
आंबे कधी कापतो?
आंबे आता कापू आहे
कधी
आता थोड्या वेळा. रात्री जेवण बिवण झाला का कापू घेऊ आहे.
लेट कापतो काय? आज वाट बघूची लागता भरपूर.
टीव्ही बघता बघता कापू.
आणि फोडणे कधी
फोडणे उद्या रात्रभर मिठात राहावं होय ना.
म्हणजे असा?
लोणचं करताना तसंच रात्रभर मिठात राहावं आणि मग ते दुसऱ्या दिवशी फोडणे घालू होय पाणी घालून.
अच्छा
त्या लोणचा तयार.
चला हिरो इल्लेलो हा, हे बघा.
कसं दिसता.
हा मस्त दिसतस.
थोडी मोठ्या साईज मध्ये पॅन्ट घेतली आहे. कमेंट करून सांगा,
काय सांगू दे कमेंट करून.
कमेंट करून सांगा चांगलं दिसतोय की नाही.
लांब राहिलं तर दिसतलच. वा वा मस्त दिसता, एकदम भारी.
म्हणजे कमेंट करून सांगा.
सांगा कमेंट करून. काय करता सगळे कमेंट वाचित असतात टीव्ही वरती रोज ब्लॉग लावून.
हा रोज टीव्हीवर ब्लॉग बघतात आता.
आणि त्या दिवशी काय झालेला फणसा, काय झालेला तेल काय?
म्हणजे तुम्ही कमेंट केला तेल का नाही घेतलं, तर हात तेल होतात म्हणून आम्ही पाणी घेतलं.
येस.
तर काय लागलं.
एक भारी या शर्टचं कापड मस्त हा.
गरम होतंय.
एकदम भारी हा.
कापड मस्त आहे.
वाटणार नाही कलर पटकन जाय देतो असो ना.
कलर जाऊचो ना शर्टाचं.
होय ना.
महागा शर्ट.
हे
तुमचा ड्रेस घेताय तितक्याच पैशात ह्याचे ड्रेस बसलो आहे.
गरम होतंय.
वा मस्त भारी जबरदस्त. वाढदिवसात आता हिरो झालंस.
गरम होतंय.
आणि कार्यक्रम पण आहेत ना देवळात, तर म्हटलं परवा रविवारी लग्नात पण घेऊन जातले का 20 तारखे.
हा मंदिरात आमचे कार्यक्रम पण असतील त्याच्यामुळे. हिरोच झालो आता, ऐकणार नाही.
तर काय
कसं दिसतोय?
भारी भारी.
भारी.
सो मंडळी आज ना आम्ही अजून एक लोणचा करतो वेगळ्या प्रकारचा. तर तुम्ही मी बघितलंय पण बघूया, ट्राय करून बघूया कसा होता.
त्यांनाच आज रेसिपी बघल्या ना, थोडासाच करून बघतलो नेमक्या आता कसा लागता. साऊथची डिश हा ती, तिकडचं त्यांच्या लोणचा केलेला आहे ना, बघलाय ना, एका तसा करून आहे. आता आता करून बघतलो, पण तो थोडासाच करतलो.
म्हणजे ते आंबे साऊथची डिश म्हणण्यापेक्षा आंबे जास्त आमच्याकडे धरतात, त्याच्यामुळे फक्त वेगळ्या प्रकारे त्यांनी ट्राय केलेला, तसं आम्ही करून बघतलो.
हा तसं करून बघतलो.
बघूया ना करून. मंडळी आपण आता लोणचं बनवायला स्टार्ट करूया. तर मस्त आंबा कटिंग वगैरे करून घेतलेला आहे, बघू शकताय.
आंबो कापून घेतला आणि
आणि आम्ही जो बघितला तो असाच कापलेला होता, म्हणजे उभे कापून घेतलेले, म्हणजे छोटे छोटे तुकडे नाही केले, असे लांब करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी
त्याच्यासाठी लागतले आपले सुकी मिरची, धने आणि कढीपत्तो.
कढीपत्ता.
तर हे आता आपण तेलात भाजून घ्यायचं, म्हणजे जशी आम्ही बघलो तसे ट्राय करतो.
बघूया तरी वेगळा काय टेस्ट करूक मिळता काय, कारण एकदा कच्च्या आंब्यांचो सीझन गेलो काय करूक शकणार नाही.
हा ह्या करूक मिळायच्या नाही, कारण काल बाजारात मी सगळी वर शोधले, माका आंबेच मिळत नाही होते.
झाडावर मिळले म्हणा आमकाही मिळले, नाहीतर काय खरा नाही होता.
नंतर कळायला ते झाडाक लागले.
तर किती जणांनी असा लोणचा बघितलाच <laughs> नाही कमेंट करून नक्की सांगा.
आणि धने त्याच्यात लसूण टाकलेली नव्हती, असंच भाजून घेतलेला होता.
असाच केलेला होता. सक्सेसफुल झाला तर काय दरवर्षी करूक मिळतला, आता काय विषयच नाही.
आम्ही ट्राय करून बघतो, नंतर कसं लागतं हे सांगतो,
तुम्ही पण करू शकताय.
मग तुम्ही करून बघा. तर आता हे आपण काढून घेऊया. जय मत्ती किलो काय करतो
जय मत्ती गिल्लेलो.
मिक्सर लावते मंडळी आता थंड आल्यावर.
थांबे थंड जाऊ दे. हा तोपर्यंत आपण
आता अजून एक वेगळीच प्रोसेस असा. तुम्ही म्हणता त्या काहीतरी वेगळा, आपण या वेगळाच.
ह्याच्यात अजून त्याच्यात थोडंसं तेल घालूया. आणि आता हे तेलात फोडी ते परतून घेऊ.
थोडक्यात तळूचा आता त्याला त्या,
हा हे त्यांनी असे परतून घेतलेले नाही, आपण पण तसंच करून घेऊया.
म्हणजे थोडे शिजतात कसे नरम जातात तसे करू.
क्रिस्पी क्रिस्पी.
जराशे जराशे मग असे नावात थोडेसे परतून घेतलेले.
क्रिस्पी नाही होचे. ओके आता थंड झाला, आपण हे मिक्सरमध्ये टाकूया सगळा.
बघूया काय होतंय पुढे.
थोडक्यात आपण पावडर बनतली नाही.
ओके, तर असा लावूया आणि झटकन लावूया. ओके, आपले आंबे तळून झालेले आहेत बेशी सगळे. हे बघा असे.
त्याच्यात आता थोडं मीठ टाकूया. तर आता आपण तयार केलेला मसाला टाकूया त्याच तेलात.
जो आपण मिक्सरला लावून घेतलेलो ना तो मसालो आहे.
त्याच्यात थोडीशी हळद टाकूया.
थोडं टाका, जास्त होईल.
टाकूया थोडासा मीठ. आणि आता ही आपली आंब्याची तोरा जी आपण शिजवून घेतलेली तेलातली. आणि आता गॅस बंद करूया. आपला लोणचा तयार. टेस्ट कशी आहे बघू बाई.
दिसता तर खतरनाक. गोवाना लुक दाखवते. अर्ध्यांच्या तोंडात पाणी सुटलंच असताना काय.
आता या भांड्यात काढून घेऊया. आमचा असा पाणी उतारता.
म्हणजे ग्रेव्ही मध्ये हे आहे ना दादा?
चला, आता या भांड्यात काढून घेऊया.
ग्रेव्हीवाला लोणचा झाला. असं वाटतं मसालो भाताला मिरची भाजतात ना तसं वाटतं.
तेव्हा थंड करून खाऊन बघू आहे.
चला, आपला स्पेशल लोणचा रेडी. तडा.
चलाओ चलाओ.
चला, एका थंड करूया थोडासा. दिव्या बघ.
रेडी.
लोणचा बघ.
वेगळा दिसता, भरलेला.
वेगळ्यात भरलेला लोणचा, भरलेलो मँगो.
गरम हा, थंड होऊन दे.
थंड होया तोपर्यंत जेवणाचं सेटअप करा. जेवण वाढून घ्या दिव्या, चल.
बाबू, माझं काम आता.
हो.
पण आधी प्लेट घेतल्याशिवाय माझं काम चालू नाही होता.
तुझं काम काय हा?
पाणी भरूचा.
पाणी भरूचा.
थंड म्हणजे स्वादिष्ट रेसिपी.
फायनली आपलं जेवण पण रेडी झालेलं आहे आणि आजचं आपलं जेवण असा तर आपल्याकडे आज बिर्याणी आहे आणि त्याच्यासोबतच या लोणचा आपला आणि बाकी रेग्युलर असतात असाच. तर आई आणि मग बसलीत, खाऊक चालू करून दे. आणि इकडे जय. जय, खाल्लं लोणचा?
नाही, बघूया टेस्ट करून.
मस्त लागतं.
वेगळेपणा.
आंब्याची फोड शिजवली लागते, वायचं तिखट झाला.
तिखट म्हणजे त्या मिरच्यांमुळे तिखट झाला असताला.
जरासं तिखट आपण त्या मस्त.
भारी लागतंय.
नक्की तिखट हा?
खरंच मस्त लागतं, फक्त वाईट तिखट झाला ना.
एवढं नाही तिखट.
नाही, एका तर तिखट लागणार नाही कधी ती.
तो जास्त तिखट खाता.
येस, आपण पण ट्राय करूया आता. येस, जरा गरम हा, अजून पण गरम हा. छोटा पीस ट्राय करूया या.
भारी.
तिखट झाला थोडा.
तिखट नाही तर मस्त.
नाही तर बरा तिखट हा. मग स्टोअर करून ठेवतात ना तसं वाटतं ना, म्हणजे डब्यात भरण्यात भरून ठेवायचं साठवून. म्हणजे मिरची वाटतं जास्त झाली किंवा काय जास्त झालं धने?
आमच्याकडनं मिरची जास्त झाली.
होय ना.
जर तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही जास्त मिरची टाकू शकता. बरोबर.
ह्या ऑलरेडी तिखट झाला.
आणि जर कमी तिखट करायचं असेल तर कमी मिरची टाका आणि मसाला पण.
कमी मिरची टाकू.
ओके, तर मंडळी जेव घ्यावा, जेवणाकडे आता कॉन्सन्ट्रेशन करूया, भूक लागली.
आणि असा लोणचा एकदा करून बघा, खरोखर मस्त लागता.
करून बघा, वेगळी चव असा आणि खरोखरच अमेझिंग आहे, भारी.
फक्त मसाला मिरची थोडी कमी टाका.
या. अशा प्रकारे मंडळी आपला जेवण तर झालेला असा आणि मस्त आता सोफ्यावरती बसलो आणि आता विचार करतो एडिट कसा करायचा, म्हणजे टाइम झालेलो बरोच, तर एडिट करून झोपायचा, सकाळी कामाक जाऊचा. तर काय करूया आता जय?
Vlog end.
Blog end करूया. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye bye.